सुंदर असं मैदान आज संपन्न झालं. एक हातात एक बैल मैदान आणि या मैदानात सहा नंबरचा मानकरी, सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून पाहिली गाडी श्री सोनूशेठ भूपतराव खराव कर्जत, श्री सतीश पाटील चिंचपाडा या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री सोनूशेठ भोपतराव कडावकरांचा सर्जा पळाला आणि त्यांच्यासोबत पळाले कुमारी प्रिन्स सतीश पाटील चिंचपाडा पनवेल आणि निखिल भैया घोरपडे ढवळकरांचा सुंदर पळाला. सुंदर गाडी पळाली सर्जा आणि सुंदरची गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
श्रावणी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील पाच नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पाहिली गाडी कनेर सिद्ध प्रसन्न पहलवान देवराज धर्मराज माणिक कनेर या गाडीचा पाचव्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. यश संदीप काका अर्पळे फुरसुंगीकरांचा बावऱ्या पळाला आणि त्यांच्यासोबत पैलवान निखिल भैया काळे कनेरकरांचा गल्लास पळाला. सुंदर गाडी पळाली बावऱ्या आणि गल्लाची गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरली.
सुंदर असं मैदानात संपन्न झालं. या मैदानाचा चार नंबरचा मानकरी, चतुर्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पाऊल गाडी सिद्धूनाथ प्रसन्न अमित शेठ खत्रे, नितीन शेठ पाटील, गोपाळ फौजी चाळीसगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. अमित शेठ खत्री, नितीन शेठ पाटील, गोपाळ फौजी चाळीसगावकरांचा राजा पळाला आणि त्यांच्यासोबत दुर्वा अक्षय मत्रे, आकाश शेठ मत्रे, भूषण शेठ जाधव, शंतनू शेठ गोरे आणि राणा रणवीर फॅन्स क्लब मुळशीकरांचा राणा पळाला. सुंदर गाडी पळाली राजा आणि राणाची गाडी आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पाऊल गाडी नंदा सुंदर फॅन्स क्लब शिर्डी शिंगणापूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. नांद्या सुंदर फॅन्स क्लब शिर्डी शिंगणापूरकरांचा नंद्या पळाला आणि त्यांच्यासोबत किरण शेठ वाघ शिर्डीकरांचा सुंदर पळाला. सुंदर गाडी पळाली नंद्या आणि सुंदरची गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली.
श्रावणी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील दोन नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पाऊल गाडी महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नराजे दीपक शेठ साखरे मुरुम या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरू, सागर भैया गायकवाड करंजेपूर, भाऊसो भुजबळ यांचा सुंदर पळाला आणि त्यांच्यासोबत मेटकरी नाना तडसरकरांचा गणाबाई पळाला. सुंदर गाडी पळाली सुंदर आणि गणाबाईची गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
आणि श्रावणी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य एक हातात एक बैल मैदानाचा एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून पावलेवाडी काळभैरव प्रसन्न सरपंच केरबा शेठ मोडक वडके, लक्ष्मण पाटील बोरगाव या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सलग तीन मैदाना एक नंबरचा मानकरी ठरलेला सरपंच केरबा शेठ मोडक आणि संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी, सरपंच लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा कॉकटेल पळाला आणि त्यांच्यासोबत बापू शेठ आंबेकर आणि माऊली शेठ आंबेकर यांचा दुर्गा पळाला. सुंदर गाडी पळाली. कॉकटेल आणि दुर्गाची गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि उपस्थित प्रेक्षकांचा पुन्हा एकदा संयोजक कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
चला, बक्षीस घ्यायला.